मोहिनी एकादशी व्रत. हे व्रत पूर्वी भगवान श्रीरामाने सीतेचा शोध घेताना केलेलं होतं असा एक उल्लेख आहे. श्रीकृष्णाने सुद्धा युधिष्ठिराला हे व्रत तू कर असं सांगितलेलं होतं. त्याच्याही पूर्वी एक अशी कथा आहे की धृष्टद्युम्न नावाचे एक राजा होते. त्या राजाला 5 मुलं होती. तर त्यातला धृष्टबुद्धी नावाचा एक मुलगा होता. तर तो हा राजाचाच मुलगा असल्यामुळं संपत्तीला काही कमी नव्हतं. त्यामुळं जेवढे काही चुकीचे मार्ग आहेत आणि चुकीच्या मित्रांच्या संगतीत गेल्यामुळं चुकीचे मार्ग तो सगळे करत होता. म्हणजे नशा करणं किंवा वेश्यासंगत अशा पद्धतीनं तो कुसंगतीत फसलेला होता. तर कुसंगतीपासनं हा राजाचा मुलगा असल्यामुळं अनेक साधुसंत, अनेक लोकांशी त्यांची कनेक्शन होते आणि हा मुलगा अगदी वाह्यात गेलेला आहे असं बघितल्यामुळं कसं काय ह्याच्यातनं मार्ग काढायचा, ह्यातनं तिने कौंडिण्य ऋषीने त्याला मार्ग सांगितला की तू ही मोहिनी एकादशी व्रत ह्याचं तू आचरण कर की ज्यामुळं तुझे आत्ता सगळं तुझं आचरण जे बिघडलेलं आहे ते कुसंगतीमुळं बिघडलेलं आहे, तर त्यातनं ते तू तुझ्यात सुधार होईल. मग त्याप्रमाणे ह्या दृष्टबुद्धी ह्या राजकुमाराने त्याचं आचरण केलं. हे जे आचरण करताना एकादशी व्रताचं एक वैशिष्ट्य आहे की तो 2 वेळेचा संपूर्ण उपवास आहे. पण एकादशी व्रत करताना त्या वरती माणसानं आदल्या दिवशी दशमीच्या दिवशी एक वेळेला जेवायचं आणि दुसऱ्या वेळेला जेवायचं नाही. संध्याकाळी न जेवता काही किरकोळ दूध म्हणा किंवा काही फळं खाऊन त्या दिवशी अन्न सेवन जास्त करायचं नाही. आणि दुसऱ्या दिवशी एकादशी व्रत करताना म्हणजे लवकर उठावं अशी एक आपली सगळ्या भारतीय कल्पनाच आहे की प्रातःकाळी देवतांचं पूजन केलं जातं, त्यामुळे लवकर उठावं, स्नान करावं. त्या दिवशी एकादशी व्रताच्या दिवशी थंड पाण्यानं स्नान करावं किंवा तीर्थामध्ये स्नान करावं अशी एक अपेक्षा असते. जर तीर्थ नसेल तर घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या गंगाजलाद्वारे आंघोळ करावी, थोडंसं घेऊन अंगावरती घ्यावं किंवा गंगाजलाचं थोडंसं प्रोक्षण आपल्या शरीरावर करावं. प्रोक्षण म्हणजे स्वतःच्या शरीरावर थोडंसं गंगाजल शिंपडावं, घरातल्या वस्तूंच्यावर आणि घरातल्या लोकांनाही ते थोडंसं द्यावं, अशी पद्धत आहे. आणि मग त्या दिवशी शक्यतो उपवास करावा. उपवास करताना काही फळाहार करावा, दूध किंवा फलाहार करणं चांगलं, किंवा मग ज्यांना झेपत नसेल त्या लोकांनी उपवासाचे पदार्थ खावेत अशी पद्धत आहे. पूर्ण भगवान विष्णूंचं पूजन करावं अशी एक जी एकादशीला केलं जातं. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण पांडुरंगांची उपासना करतो. पांडुरंगांच्या दर्शनाला पंढरपूरला या एकादशीच्या म्हणजे एकंदर 24 एकादशी आहेत, तर त्या दिवशी मोठ्या प्रमाणात भक्तांची संख्या वाढलेली असते, अगदी भरपूर गर्दी असते. मुखदर्शन घेणंसुद्धा रांकेनं होत असतं. तर इतकी गर्दी त्या दिवशी पंढरपुरात असते. तर पांडुरंगांचं दर्शन घेणं किंवा आपल्या घरामध्ये विष्णूंची मूर्ती किंवा छोटी श्रीकृष्णाची मूर्ती असेल त्याचं पूजन करणं, पूजेमध्ये तुळशीचं पत्र अर्पण करणं हे एक अपेक्षित असतं. आणि भगवंतांना उपवासाचे पदार्थ नैवेद्य दाखवावे लागतात. तर ते उपवासाचे पदार्थामध्ये फळं जी आहेत ही केळं किंवा या संदर्भ किंवा द्राक्ष असतील किंवा आंबे असतील किंवा अशा पद्धतीची असतील ती फळं देवाला अर्पण करावीत. गाईला काही अर्पण करावं आणि मग आपण तो उपवास पूर्ण करावा. तर एकादशीच्या दिवशी रात्री जागरण हा एक भाग येतो की 12 वाजेपर्यंत तरी कमीत कमी जागावं आणि त्या जागरण करताना काही मंत्र जप करावेत किंवा पुराणांचं वाचन करावं. भागवत हा पुराण जे आहे हे विशेष करून वाचलं जातं. तर जप करताना जो आपला प्रसिद्ध मंत्र आहे रामकृष्ण हरी हा नाममंत्र घ्यावा. पण जो म्हणजे भगवान शंकरांनी पार्वतीला सांगितलं की कोणता जप करावा, तर सहस्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानने, म्हणजे 1000 जप केलेलं जे फळ आहे ते एक नुसतं श्रीराम म्हणलेलं आहे. तर एकादशी दिवशी रामाचं नावसुद्धा विशेष करून घ्यावं आणि रात्री 12 वाजेपर्यंत हा उपवास आणि जागरण करून दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या दिवशी विष्णूंची पूजा करून ज्या मग पारणा करावा, अशी ही म्हणजे एकादशी व्रताची आख्यायिका मानली जाते. आणि एकादशी व्रतामध्ये 24 एकादशी आहेत. तर ते 24 एकादशीमध्ये ही मोहिनी एकादशी जे व्रत भगवान विष्णूंच्या मोहिनी अवतारासाठी केलं जातं की ज्याच्यामुळं जे लोक मोहग्रस्त झालेत की त्यांना बुद्धीतनं कळत नाही की चुकीचं आहे का बरोबर आपण करतोय ते, आपलं आचरण बिघडलेलं आहे, तर त्या लोकांनी आपल्या ह्याच्यामध्ये आचरणात सुधारणा होण्यासाठी आणि आपली जी पापं झाली ती दूर होण्यासाठी या मोहिनी एकादशी व्रताचा उपवास करावा आणि व्रत करावं आणि भगवान विष्णूंची पूजा आणि त्यांची अर्चना करून त्यांचं नामजप करावं.